मुश्रीफ साहेब यांचे सर्वात तरुण गोकुळच्या चेअरमनपदी निवड झाली आणि साहेब, एकच जल्लोष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यामध्ये झाला. गडहिंग्लज शहर असेल, गिजवणे कडगाव मतदारसंघ असेल, तुम्ही चेअरमन झाल्या झाल्या साहेब गावोगावी फटाकडे वाजवून, साखर पेढे वाटून आम्ही आनंद उत्सव साजरा केला. कारण हे तसंच होतं की एक सक्षम नेतृत्वाला आज गोकुळ सारख्या मोठ्या सहकारी संस्थेच्या चेअरमनपदी संधी मिळालेली होती. आदरणीय नवीद मुश्रीफ साहेबांना ज्या ज्यावेळी नेतृत्व करण्याची संधी मिळाली, त्या नेतृत्वामधून साहेबांनी आपलं कार्य सिद्ध केलेलं आहे. हसन मुश्रीफ फाउंडेशनचं अध्यक्षपद भूषवत असताना सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, क्रीडा, सांस्कृतिक या क्षेत्रात आदरणीय नवीद मुश्रीफ साहेबांनी मोलाचं कार्य करून या महाराष्ट्रामध्ये हसन मुश्रीफ फाउंडेशन हे मदतीला धावून जाणारं फाउंडेशन म्हणून ओळख निर्माण केली. सर सेनापती संताजी घोरपडे साखर कारखान्याचं चेअरमन भूषवत असताना 11वा गाळप हंगाम यशस्वीरित्या पूर्ण केला. शेतकऱ्यांसाठी नेहमीच जास्तीत जास्त दर देऊन शेतकऱ्यांचं एकरी उत्पन्न वाढवण्यासाठी ऊस परिषद असेल, बियाणे वाटप असेल, कर्ज पुरवठा असेल, यामार्फत कारखाना सक्षमपणे चालवलेला आहे. तसेच याचं पोचपावती म्हणून देश पातळीवर, राज्य पातळीवर नवीद मुश्रीफ साहेबांना कार्यामुळे अनेक पुरस्कार हे कारखान्याला मिळालेले आहेत. तसेच साहेब, आम्हाला युवकांना विश्वास आहे की गोकुळचं चेअरमन पद तुमच्याकडे आलेलं आहे. निश्चितच दूध उत्पादक शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम आणि अमूलच्या बरोबरीनं गोकुळ संघ नेण्याचं काम तुम्ही कराल एवढी आशा बाळगतो. आणि या कार्यक्रमाला साहेब तुम्ही आमचा सत्कार स्वीकारण्यासाठी आला त्याबद्दल तुमचे आभारही मानतो आणि पुढील भावी पूर्ण करून त्यांना 15,000 पीटी सुरक्षा संच वाटप आम्ही पूर्ण केले होते. तसेच साहेब,
एका सहभागी झाले पंढरपूरच्या.
आजपर्यंत जी शैक्षणिक शिष्यवृत्ती होती कागल विधानसभा मतदारसंघामध्ये साहेब, गडहिंग्लज शहर आणि कडगाव कोलगे, आज कालच आकडा साहेब मी घेतला, 23 कोटी रुपयाची शिष्यवृत्ती आम्ही आजपर्यंत देण्यामध्ये यशस्वी झालेलो आहे. आणि मागच्या एक वर्षापूर्वी बांधकाम कामगारांसाठी नवीन भांडी संच योजना ही चालू झाली. साहेब, एक वर्षामध्ये 801,000 लाभार्थी धरून 9,259 कुटुंबांना आम्ही भांडी संच देण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते यशस्वी झालेलो आहेत सर. आणि मला सांगायला साहेब अभिमान वाटतोय की ज्या ज्यावेळी विधानसभेच्या निवडणुकीच्या सभा झाल्या त्या त्यावेळी साहेब आम्ही लाभार्थी असतील किंवा नागरिक असतील यांना आव्हान केलं होतं की आदरणीय मुश्रीफ साहेबांना या विधानसभेमध्ये पुन्हा एकदा संधी द्या आणि येत्या 5 काळामध्ये येत्या 5 वर्षाच्या काळामध्ये शासनाच्या ज्या विविध योजना असतील त्या घरापर्यंत पोहोचवण्याचं आम्ही काम करू. निश्चितच साहेब, या मतदारांनी, या लाभार्थ्यांनी आमच्या हाकेला हो दिला, आमच्या विनंतीला हो दिला आणि तुम्हाला मोठ्या मताधिक्याने सहाव्यांदा आमदार म्हणून निवडून दिलं. साहेब, काम करत असताना कडगाव कोलगे मतदारसंघ असेल, गडहिंग्लज मतदारसंघ असेल, गडहिंग्लज मतदारसंघातील प्रभाग असतील, कडगाव कोलगेमधले गाव असतील, जिथं साहेब राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी प्रशासकीय शासनाच्या ज्या योजना आहेत ज्या तळागाळापर्यंत पोहोचवल्यात त्या गावामध्ये साहेब तुम्हाला लीड आणि प्रभागामध्ये लीड मिळालेला आहे. निश्चितच साहेब इथून पुढच्याही काळात हे काम असंच आम्ही चालू ठेवू आणि ज्याप्रमाणे तुम्ही आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या मागे या विधानसभा निवडणुकीमध्ये राहिला तसेच येत्या नगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये आमच्या मागे राहून आमच्या उमेदवारांना भरघोस मताने निवडून द्यावं एवढी विनंती करतो.